नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवतो आहे अंड्याची रस्सा भाजी. तर इथे मी 2 कांदे, खोबरं खिसून घेतलेलं आहे, कोथिंबीर, अर्ध टोमॅटो आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या. नंतर मी अंडी शिजवून घेतलेली आहेत, प्रथम बॉईल करून घेतलेले आहेत. मग कांदा आणि खोबरं छान भाजून घेतलेलं लाल होतोपर्यंत, आणि सगळं जे लसूण, खोबरं, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो होते ते वाटून त्याचं मिश्रण केलेलं आहे बघा एकजीव. त्याच्यानंतर ना आपल्याला अर्धा चमचा कढईमध्ये टाकून तेल गरम झाल्यानंतर ना त्याच्यात अंडे फ्राय करून घ्यायचे आहेत. अंडे फ्राय केल्यामुळं काय होतं, जो अंड्याचा वरचा भाग आहे ना, पांढरा भाग, तो कडक होतो आणि तो खाण्यासाठी खूप छान लागतो बघा. त्याच्यामुळे मी छान लालसर होतोपर्यंत अंडे फ्राय करून घेतलेले आहेत बघा. जरा गॅस वाढवून फ्राय करून घेतलेले आहेत अंडे. चांगले लाल होतोपर्यंत फ्राय झाल्यानंतर ना ते अंडे काढून घेतलेले आहेत बघा. किती छान लाल झालेले आहेत अंडे, चॉकलेटी असा कलर आलेला आहे त्याला. आणि हा भाग कडक झाल्यामुळं खाण्यासाठी पण खूप छान लागतो. मग त्याच कढईत उरलेलं तेल होतं त्याच्यातच 1-1.5 चमचा तेल वाढवून त्याच्यामध्ये तो बारीक केलेला मसाला होता ना, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, खोबरं वगैरे, तो टाकलेला आहे त्याच्यात. तेल गरम झाल्यानंतर ना तेल छान गरम झालेलं आहे. मग ते वाटण टाकल्यानंतर ना ते एकजीव करायचं आहे आपल्याला. हे बघा तेल कसं छान सुटलेलं आहे त्याला, साईडनं तेल सुटस तोपर्यंत आपण त्याला एकजीव करायचं आहे. आणि त्याच्यानंतर ना 1 चमचा लाल तिखट टाकलेलं आहे मी, बेडगी मिरचीचा लाल तिखट आहे, अर्धा चमचा हळद, नंतर 1 चमचा कांदा मसाला, आपला घरगुती कांदा मसाला. त्याच्यानंतर ना चिकन अंडा दोन्ही मिक्स मसाला येतो, तो मी 2 चमचे टाकलेला आहे इथं बघा. त्याच्यानंतर ते सगळं मिक्स करून घ्यायचं. ते मसाल्याला पूर्ण तिखट मीठ लागलं, तिखट लागलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये मी 1.5 चमचा मीठ टाकलेलं आहे. मीठ चवीनुसार 1.5 चमचा टाकलेलं आहे मी. त्याच्यानंतर ते सगळं मिक्स करून घेतल्यानंतर त्याला थोडं तेल सुटायला लागलं आहे बघा. तेल सुटल्यानंतर आपण थोडं अर्धासा ग्लास पाणी कोमट करून त्याच्यामध्ये टाकायचं आहे. कोमट पाणी टाकल्यामुळं काय होतं, त्याला तर्री सुटते छान. ते कोमट पाणी टाकल्यामुळं बघा त्याला साईडून बुडबुडे आल्यानंतर ना त्याच्यामध्ये अंडे टाकलेले आहेत. अंड्यां टाकताना काय करायचं, काप दिला ना त्या अंड्यांमध्ये मसाला जातो आणि अंड्यांमध्ये मसाला गेल्यामुळं अंडं पण खाण्यासाठी खूप छान लागतं.
मला छान एक मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग थंड पाणी टाकलं तरी चालते. नंतर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपल्या प्रमाणानुसार आपल्याला जेवढी भाजी पाहिजे तेवढे पाणी टाकायचं. इथं बघा आम्ही 3 माणसं होतो खायला, त्याच्यामुळे मी 1-1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. पहिले अर्धा ग्लास टाकलेलं होतं. हे बघा आपली अंड्याची रस्सा भाजी तयार झाली. त्याच्यासोबत कांदा, लिंबू आणि ज्वारीची भाकरी. कशी वाटली अंड्याची भाजी नक्की कमेंट करून सांगा. बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.